नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदामधील नस्य पंचकर्माविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नस्य पंचकर्म म्हणजे काय, हे कसे केले जाते व या नस्य पंचकर्माचे आपल्याला काय फायदे होतात याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुख्यतः शिरोभागी व ऊर्ध्वजत्रुगत म्हणजेच मानेच्या वरच्या भागामध्ये होणारे जे विविध प्रकारचे आजार आहेत त्यासाठी करण्यात येणारी पंचकर्म चिकित्सा म्हणजेच नस्य पंचकर्म चिकित्सा होय. औषधसिद्ध तेल, तूप किंवा इतर औषधीसिद्ध द्रव्य नाकामध्ये सोडण्याची प्रक्रिया म्हणजेच नस्य पंचकर्म होय. आयुर्वेदानुसार नासाही शिरसोद्वारम असे म्हटले आहे. म्हणजेच काय, मेंदूपर्यंत औषधी पोहोचण्याचा जो मार्ग आहे तो या नासामधून म्हणजेच नाकाच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. मित्रांनो, हे जे नस्य पंचकर्म आहे हे आपल्याला कोणत्या कोणत्या आजारासाठी फायदेशीर ठरू शकते याविषयी जरा आपण सविस्तर माहिती घेऊयात. सर्दीचे जे विविध आजार आहे म्हणजे allergic rhinitis असेल, सायनुसायटिस असेल, शिंका येणं असेल, नाकातनं पाणी येणं असेल, नाक चोंदणं असेल किंवा नाक दुखणं असेल, असे जे जीर्ण प्रतिशय म्हणजे allergy चे जे त्रास आहे ते कमी होण्यासाठी आपल्याला या नस्य पंचकर्माचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. नाकाचे हाड वाढल्यामुळे सतत आपल्याला सर्दी होत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, नाकामध्ये मोठ्या प्रमाणावर अवरोध निर्माण होत असेल, घोरण्याचा त्रास जर आपल्याला होत असेल तर तो कमी करण्यासाठी देखील हे नस्य पंचकर्म आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, आयुर्वेदानुसार नाक हे आपल्याला गंध ज्ञान देणारे आहे. म्हणजे विविध प्रकारचे जे वास आहेत त्याचं आपल्याला ज्ञान हे मुख्यतः नाकाद्वारे होत असतं. नाकाद्वारे जर हे गंध ज्ञान आपल्याला होत नसेल तर त्यासाठी देखील आपल्याला नस्य पंचकर्म हे खूप फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे नाक खूप कोरडे पडले, नाक दुखतंय किंवा नाकाच्या ठिकाणी आग होते, या नाकामधनं काही प्रमाणात स्राव बाहेर येतोय, अशा विविध आजारांसाठी देखील आपल्याला नस्य हे खूप फायदेशीर ठरणार आहे. या नस्य पंचकर्माचा उपयोग आपल्या डोळ्याचे आरोग्य सुधारण्यासाठी देखील खूप चांगल्या पद्धतीने होतो. तुम्हाला जर चष्म्याचा नंबर वाढलेला असेल, व्यवस्थित पद्धतीने दिसत नसेल, डोळ्यांच्या संबंधित काही त्रास असतील तर दृष्टी शुद्ध होण्यासाठी देखील या नस्य पंचकर्माचा आपण उपयोग करू शकतो. मित्रांनो, मेंदूच्या ठिकाणी झालेली झीज भरून काढण्यासाठी देखील आपल्याला हे नस्य पंचकर्म खूप फायदेशीर ठरणार आहे. मेंदूची झीज झाल्यामुळे स्मृतिनाश होतो, काही गोष्टी लक्षात राहत नाही, गोष्टी आठवण्यासाठी थोड्या अडचणी येतात. जास्त झीज झाल्यामुळे अशा व्यक्तींना झोप देखील व्यवस्थित होत नाही, निद्रानाश मोठ्या प्रमाणावर होतो. या गोष्टी कमी होण्यासाठी देखील नस्य पंचकर्म खूप फायदेशीर ठरतं. मित्रांनो, केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील नस्य पंचकर्माचा चांगला फायदा होतो. अकाली केस गळणे, पिकणे किंवा कोरडे होणे, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे किंवा केस तुटणे अशा विविध केसांच्या तक्रारी कमी करण्यासाठी हे नस्य पंचकर्म खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे चेहऱ्याच्या ठिकाणी जर वांग निर्माण होत असतील, काळे डाग निर्माण होत असतील, चेहऱ्याची त्वचा खूप रुक्ष होत असेल तर ह्या गोष्टी कमी होण्यासाठी देखील आपल्याला या नस्य पंचकर्माचा फायदा होणार आहे.
चेहऱ्याच्या ठिकाणी जर फेशियल पॅरालिसिस म्हणजे चेहऱ्याचा अर्धांग वायू जर आपल्याला झाला असेल तर तो कमी करण्यासाठी आपल्याला नस्य पंचकर्म हे खूप फायदेशीर ठरणार आहे. मानेच्या ठिकाणी जर जास्त वेदना होत असतील, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल, नर्व कॉम्प्रेशन असेल, तिथे हाडांची झीज झाली असेल किंवा सांध्यांचे दुखणं असतील तर हे कमी होण्यासाठी नस्य पंचकर्म हा एकदम रामबाण उपाय आहे. त्यामुळे सर्वायकल स्पॉन्डिलोसिस कमी होण्यासाठी आपल्याला खूप फायदा होतो. त्याचप्रमाणे कानाच्या संबंधित विविध तक्रारी असेल, म्हणजे कानामध्ये तुम्हाला आवाज येत असेल, व्यवस्थित ऐकू येत नसतील, या गोष्टी कमी होण्यासाठी देखील नस्य फायदेशीर आहे. उंची वाढवण्यासाठी किंवा स्त्रियांच्या ज्या पाळीच्या तक्रारी आहेत त्या कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. वंध्यत्वाच्या अनेक अवस्थांमध्ये देखील नस्य फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी देखील आपल्याला नस्य पंचकर्म हे खूप फायदेशीर आहे. ही नस्य पंचकर्माची प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते? मित्रांनो, नस्य पंचकर्म हे सात दिवस, चौदा दिवस किंवा एकवीस दिवस नियमितपणे किंवा एक दिवसाआड केलं जातं. या प्रक्रियेमध्ये सर्व चेहऱ्याला हलक्या हाताने मालिश करून विशेषतः कपाळावर, गालावर हलका शेक दिला जातो. त्यानंतर नाकामध्ये औषधीसिद्ध तेल किंवा तूप हे चढत्या क्रमाने म्हणजे पहिल्यांदा तीन थेंब, नंतर सहा थेंब, नंतर नऊ थेंब अशा चढत्या क्रमाने टाकले जातात. रोगाच्या अवस्थेनुसार, तीव्रतेनुसार याचा डोस निवडला जातो. काही रुग्णांमध्ये सर्व शरीराला मालिश करून नस्य देण्याची गरज असते. हे रोगाच्या अवस्थेनुसार निर्णय घेतले जातात. मित्रांनो, हे आयुर्वेदामधील अगदी सरळ, सोपे व सहज करता येण्यासारखे पंचकर्म आपल्याला अनेक आरोग्यदायी लाभ देऊन जातात. जर तुम्हाला वरीलपैकी काही त्रास जाणवत असतील तर तुम्ही तज्ज्ञ आयुर्वेदीय डॉक्टरांच्या सल्ल्याने एकदा हे नस्य पंचकर्म अवश्य करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयी तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.